प्रश्न गंभीर झालेला आहे आणि अशा परिस्थितीत भारतीय जनता पार्टीने पार्टीचे पक्षाचे आमचे प्रमुख नेते माननीय नारायण राणेजी, रवींद्र चव्हाण साहेब असतील, पालकमंत्री आपले आहेत गोगटे साहेब असतील, या सर्वांनी जो विश्वास माझ्यावर टाकलेला आहे, देवगड जामसंडेच्या पाणी प्रश्न आपण सोडू शकतो ही त्यांनी एक जबाबदारी टाकलेली आहे. आणि मी खरंच देवगड जामसंडेच्या लोकांना एवढं खात्री देते की मला फक्त 15 दिवस द्या, 15 दिवसात मी पूर्ण एक जे काय नियोजन आहे पाण्याचं किंवा काय समस्या आहेत, काम आपलं जे कुठल्या टप्प्यात आलेलं आहे हे सगळं चौकशी करून जे आपलं पाणी 6-7 दिवस येत नाही आहे ते एक दिवस कसं, प्रत्येक दिवशी सगळ्यांना पाणी कसं मिळेल याचे खरंच मी नियोजन करण्याचा खूप प्रयत्न करणार आहे. त्याचप्रमाणे हा तात्पुरता इलाज आहे हेही मला माहिती आहे, परंतु कोर्ले सातवली धरणाचं पाणी हे देवगड जामसंडेमध्ये कसं प्रवाहित होईल त्यासाठी जी नळ योजना आहे ती पालकमंत्र्यांच्या सोबत त्यांच्याकडे सगळे डॉक्युमेंट्स देऊन ती लवकरात लवकर कार्यान्वित कशी होईल आणि कायमस्वरूपी देवगड जामसंडे नागरिकांचा पाणी प्रश्न कसा मिटेल हे प्रामुख्याने आम्ही पाहणार आहोत. यासाठी मी तुम्हा सर्वांना देवगड जामसंडेच्या नागरिकांना आवाहन करते की हा प्रश्न आपल्या सगळ्यांचा आहे. तुम्ही सगळ्यांनी जर मला साथ दिलीत तर लवकरात लवकर आपण ह्या पाणी प्रश्नावर लवकरात लवकर तोडगा काढू शकतो. त्यामुळे कृपया तुम्ही सर्व जनतेने आपल्यासोबत राहा, आमच्यासोबत राहा आणि आपण हा पाण्याचा प्रश्न, जी पाणी टंचाई आहे तो लवकरात लवकर निर्मूलन करण्याचा नक्कीच प्रयत्न करू. धन्यवाद.